नमस्कार दोस्तानो, बघा आपला हे शेड आहे आणि या शेडमध्ये बघा आपल्या म्हशी कशा रवत करत बसली त्या. अहो सकाळ उठल्यापासून माझ्या हाताला हात नाही आणि पायाला पाय नाही राव. हो का, वैरण वली हिरवी गार आणायची, पुन्हा ही कटरमध्ये बारीक करायची आणि मस्तपैकी तुम्हाला सांगतो यांना. हो का, ही कुंड्या भरून ठेवली, दिसलं का तुम्हाला कुंड्या? अशा कुंड्या गच्च भरून ठेवतोय, उरवते ती राव, गच्च फुगते ती. <laughs> आणि म्हशी बघा तुम्हाला सांगतो किती भारी रवत करते त्या. काय करायचं सांगा बरं. आणि इतकं ऊन पडलंय, भयानक ऊन पडलंय बघा भाई म्हशी. हो का, कशा म्हशी आहेत त्या. आणि ही झाडाखाली बघा बारकी रेडका आहे ती. आपल्या अशा म्हशी आहेत त्या बघा व्यवस्थित. आणि इकडे बघा ही आपली करडा आहे ती. करडाना बी राव लय झालंय बघा, लय म्हणजे लय झालंय. हो का करडू बघा, हो का, जसं आपण खाद्य खायला टाकतो का त्याच्यात बसलंय बघा बाई. किती मस्त पैकी करडा आहे. मी जवळ आलो का माझ्यापाशी करडा आली बघा. आता ह्यातली चार पाटर राखायची आहे ती आणि पाच सहा बोकडं आहे ती का ही विकायची. पण आता लगेच नाही, एक आठ पंधरा जी अजून चांगली सांभाळायची राव. ह्यांना दोन टायमाला मका चारतोय. हा मका बी आता संपली आहे, मका बी आता एकात आणावं लागते बघा. काय सांगायचं राव तुम्हाला, उन्हाळा दिस पडलाय पण करडाचं रूप जाऊ देणार नाही. पूजानं किती बी बोंबलू द्या पण आम्ही करडाचं रूप जाऊ देणार नाही. भलं यातली दोन करड इकायची का होईना ती, त्या दोन करड इकली की मका भरपूर येते आणि बाकीचे करड आपल्याला फायद्यात राहते ती. तुम्हाला माहीतच आहे गेल्या बारीन करड चांगली सांभाळली नाही ती. आठ करड आम्ही चौदा हजारला ती का तर आमचं या करडावर दुर्लक्ष झालं. पण आता या करडाला दुर्लक्ष करणार नाही. ही करडू पाच ते सहा हजाराच्या पुढं इकूनच दाखवायचं. हा मग किती बी कष्ट लागू द्या, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत दिलं काम नाही. माझा भाव असला काय कमी पडत नाही. भाव क- फक्त सांगितलं ना, ए मक्का संपले आणि म्हणलं की लगेच मक्का घेऊन येत आहे. हा बायकून काय केलंय माहिती आहे का, ए घर बांधू दे ना हो, काय करायचं. हा पण आता भावाला म्हणलं जा तू मस्तपैकी घेऊन ये एखादा दागिना तिला पाडव्याच्या मुहूर्तावर. सारखी म्हणते ना, बोंबालते ना पाडव्याच्या सणा दिवशी तर मला घेतलं का त्याने. म्हणून आता भाव गेलाय आणायला, आणते बघा आता. मग आता काय होते पुढचं पुढं माहीत. आता आपलं कसं आहे माहिती आहे का, आणायचं कर्तव्य. आता ती ले- पुढचं त्यांचा भाग आहे, पण आम्ही घर बांधणार म्हणजे बांधणार. हां भलं यातला खांडवा गेला तर चालेल, ही करडं विकणार आहे. फक्त तेव्हा ही मोठी पाट आहे का, ही पाट तेवढी बघा राखायची. ही लय मोठी पाट, चांगली गोड पाट आहे बघा. हां हे आता ही बोकडं जी आहे ती का, ही काय अजून काही बारीक आहे ती हो.
आणि ही आपली रेडी आता गेलेली आहे बघा. रेडी सुद्धा सुधारली बघा. ही रेडी वर होती तेव्हा खराब झालती. आता हिथं आल्यापासून कुटी खाऊन बघा चांगली झाली आहे, मस्तपैकी झाली, मस्तपैकी बघा रेडी झाली, मस्तपैकी सुधारलेली आहे. असंच राहिलं पाहिजे ना. काय करायचं, लय अवघड काम आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे. म्हशी बी चांगली आहे, ही बायको ध्यान देत नाही हो. बायकोला सरळ सांगितलं की पटत नाही, तिच्या अपेक्षा वाढत जाते त्या. हां, पण आपण पण नाही कमी पडत. आपल्या मनात जी आहे तीच आम्ही भावभाव करत असतो. आमच्या भावाची जोडी आहे का ही अजिबात फुटू देत नसतो. तिनं किती पण नाचू द्या, तिला आम्ही फक्त नाचवत ठेवणार.